गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजूनच्या पाच मिनटं आणि काल सुट्टी घेतली होती मी, जरा काम होतं पर्सनल. आणि आज आपण निघलोय वेळेप्रमाणे आणि आपण आता सी एन जीचे दोन गाड्या खाली बसल्यात. बघू सी एन जी पंपावर जर गर्दी नसेल तर आपण सी एन जी भरून घेऊ आणि डिव्हाइस ऑन करू. फर्स्ट राईड पडली आपल्याला Rapido. राईड आली होती एक रुपीनगरची उबेरकडनं, पण मला ते एरियात लक्षात नाही आला, सो मी एक्सेप्ट नाही केली. आणि एक आली होती गणपती भवन. मी काल कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, बहुत नाही कुणाशी तरी काल मी बोललो, गणपती भवन म्हणजे दगडूशेठचं असतं, पण दगडूशेठला मी तिकडे जात नाही सकाळी. आता जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत, एकदा गणपती झाल्यावर मग आपण परत जाऊ, कारण तिथपर्यंत आज जाता येणार नाही. त्यामुळं मग आपण ती राईड घेत नाही तिकडची. आपल्याला स्टेशन किंवा एअरपोर्ट या साईडची राईड पाहिजे. आणि आता जी राईड होती ती फक्त चार किलोमीटरची होती. आपण जिथनं सी एन जी भरतो लालांडेवाडी पंप, त्याच्या मागच्या रोडपासनं फक्त नाशिक फाटा होतं. एकशे एकोणीस रुपये दिलेत आपल्याला. आपण घेतली, आपले सी एन जी तीन गाड्या खाली बसलाय. तो आता परत आपण भोसरी सी एन जी पंपावर चाललोय सी एन जी भरायला आणि तिकडनं पुढं बघू. राईड राईड तर पडतात बरं का उबेरच्या. Rapidoची दिसली, म्हणलं चला चार किलोमीटरची आपल्याला एकशे वीस रुपये दिलेत म्हणल्यावर जवळपास बावीस रुपये, बावीस चोवीस रुपयाचा राईड भेटलाय. बावीसच रुपये पकडा, बावीस रुपये किती किलोमीटर, ठीक आहे ना. आपला गॅस किती गेला, चार चौक सोळा, सोळा वीस रुपयाचा गॅस गेला आपला. शंभर रुपये आपल्याला गॅसचे, म्हणजे एक किलो गॅस आपल्याला एक किलोच्या पण वर आपल्याला जास्त भेटला. अशा राईड घ्यायच्या पटकनी कंप्लीट करून परत जरी तुम्हाला यावं लागलं, समजा मी चार तीन किलोमीटर अजून येतोय रिटर्न म्हणल्यावर सात किलोमीटरची राईड झाली, सात चौक अठ्ठावीस, तीस रुपयाचा गॅस गेला, तरी पण आपल्याला नव्वद रुपये प्रॉफिट राहिले. ठीक आहे, आता गॅस भरू आणि पुढे बघू कुठं जातो. सेकंड राईड आपल्याला उबेरकडनं भेटली. आपण गॅस भरला आणि तिथनं लगेचच आपल्याला राईड दिसली लोहगाव डी वाय पाटील कॉलेज. म्हणलं चला एअरपोर्ट साईडची राईड आहे, आपण घेतली. तिथनं एक दीड किलोमीटर होता पिकअप आणि बारा किलोमीटरची राईड, तेरा किलोमीटरचे एकशे साठ दिलेत. कस्टमरकडनं दोनशे एकोणीस रुपये घेतलेत. मला वाटलं जास्त घेतील, पण ठीक आहे. वन सिक्स्टी थ्री आणि एकशे एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये समजा आपले त्या राईडचे, तर दोनशे ऐंशी रुपये आपला अर्निंग झाले. आता इथनं राईड पडत नाही, पडायला पाहिजे, कारण मी फर्स्ट टाइमच एवढं सकाळी येतो, एवढं मॉर्निंगला इकडे कधी आलो नाही. जर मी आता एअरपोर्ट साईडला निघतोय, जर तोपर्यंत राईड पडली तर ठीक, नाही तर मग आपण एअरपोर्ट. आता इथनं एअरपोर्ट आहे तीन एक किलोमीटर, समजा पंचवीस किलोमीटर आपलं होऊन जाईल आणि दोनशे ऐंशी रुपये आपला अर्निंग. तर राईड पडायला पाहिजे इथनं, कारण इथनं भरपूर राईड असतात, पण थोडा उशिरा असतं, म्हणजे आठ दहाच्या पुढं. मी जेव्हा पण आलोय तेव्हा एवढ्या पहाटे तर कधीच आलो नाही या एरियामध्ये.
हरकत नाही, कारण मला आहे ना चऱ्होलीतनं यायला थोडीशी भीती वाटत होती सकाळ सकाळ मॉर्निंगला एवढं साडेपाच वाजता त्या रोडला कोणीच नसतं. माझी एकटीच गाडी होती, पण आपल्याला रूट वगैरे माहिती होता सो आणि लोक होते फिरणारे, त्यामुळं काय नाही आपण बिंदास आपलं लाईट लावून निघालो. तर रूट माहीत असेल तरच अशा रस्त्यातनं यायचं, कारण तिकडं खांबांना लाईट नाही आहे. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला जर रस्ता माहीत असेल तर मला तिथला प्रॉपर आतला रस्ता वगैरे माहिती आहे, कारण मी बराच वेळा येतो. सो मी आलो आणि आता इथनं इथनं राईड पडायला पाहिजे. आता इथं असं होतं की कॅब नाही भेटत, पण आता आपण आलोय मॉर्निंगला एकदम पहाट, त्याच्यामुळं राईड नाही पडणार, कारण ऑफिसवाले थोडंसं उशिरा सात आठ वाजता बाहेर पडतात ना. तर ठीक आहे, बघूया, पडली ठीक, नाही आपण एअरपोर्टला निघतोय. तीन किलोमीटर एअरपोर्ट आहे इथनं. आपण आलोय एअरपोर्टच्या इथं. आता इथं आपल्याला दाखवतंय का दोनशे दहा कॅब आपल्या पुढे आहेत. तर मग आता इथनं काय करावं कळत नाही की थांबावं की जावं पुढे स्टेशन साईडला. कारण स्टेशन साईडला गेलो तर आपले पाच एक किलो पाच सहा किलोमीटर जाणार एक्स्ट्रा. आपण ऑलरेडी लोहगावपासून आलोय. मला वाटत होतं थोडासा डाऊट होताच की ते तिकडे सकाळच्या मॉर्निंगचे राईड नाही भेटणार, पण म्हणलं रिस्क घेऊन बघू, आपल्याला तरी अंदाज येईल, कळेल. तर ठीक आहे, राईड तर नाही येत. आता इथं दाखवतोय दोनशे कॅब आहेत पुढं, इंटरसिटीच्या अडीचशे कॅब आहेत, गोबेर गोच्या दोनशे अकरा काहीतरी कॅब दाखवलेत आणि एक पण राईड नाही वाजली. राईड वाजायची असती तर पाच दहा मिनिटात लगेच वाजली असती, तर राईड नाही वाजते. तर माझ्या हिशोबाने निघावं, कारण टाइम घालवण्यात काय मजा नाही. साडेसहा वाजायला आलेत, जवळपास दहा पंधरा मिनिटं झाले आपण इथं थांबलोय. तर मी हळूहळू स्टेशन साईडला निघतोय आणि भेटली राईड तर आपण कंटिन्यू करू, नाही तर मग आपण डायरेक्ट स्टेशन. आलोय आपण पुणे रेल्वे स्टेशनच्या इथं. मध्ये काय राईड पडलीच नाही आणि इथं बी सहा ते दहा कॅब आहेत आता. तर ठीक आहे, सहा ते दहा म्हणल्यावर पडायला पाहिजे, पण कॅब पण कमी दिसतात आहेत म्हणल्यावर ट्रेन थोडी उशिराची असेल. तर ठीक आहे, बघूया, वेट करूया आपल्याला इथनं राईड कोण देते. आता उबेरकडनं राईड भेटली आपल्याला हिंजवडी फेज वनची हयात हॉटेलला. तर आपण कस्टमरला सोडले, एक मिनिट राईड बघ. तर कस्टमरचं बिल झालं तर तीनशे चोवीस, आपल्याला दिले दोनशे एकोणतीस रुपये. एकदम कट टू कट रेट दिलाय. कस्टमरकडनं घेतात ही लोक एक्स्ट्रा, आपल्याला द्यायला काय प्रॉब्लेम आहे? घ्या ना तुम्ही पाच दहा टक्के घ्या, पंचवीस पंचवीस टक्के रक्कम घेताय. त्यासाठी Rapidoच मला व्यवस्थित वाटते आणि उबेर सॉरी ओला, ओलाचं तर काय पडलीच नाही सकाळपासून. तर आता Rapidoचंच बघू, आता थोडंसं वेट करू, फेज वनच्या साईडला जाऊ आणि बघूया. आणि माझा अकाउंटचा प्रॉब्लेम झालाय, गुगल पे फोन पे बंद झालाय. आता वाईफचं स्कॅनर घेतलं, त्याच्यावर अमाऊंट घेतोय कस्टमरकडनं. तर तीन राईड आपल्या झालेल्या आहे सकाळपासून.
आणि आता इथनं आपण फेज वन सर्कलला वळून परत राईट साईडला फेज वन वाकड साईडला आपण जातोय. तर आणि एक राईड आली होती द दगडूशेठची, पण दगडूशेठची नाही घेते आपण तिकडचे राईड, कारण माहीत नाही कुठपर्यंत सोडावं लागते, कारण कस्टमर ऐकत नाही परत, नाही नाही राईड आम्हाला आमच्या लोकेशनला सोडा असं जर बोललो तर मग इश्यू होईल. याच्यापेक्षा वाद घालण्यापेक्षा राईडच एक्सेप्ट नाही करत मी तिकडची. एक चार पाच दिवस आणखी गणपती उठेपर्यंत, नंतर आपण दगडूशेठच्या राईड तर आवडीने घेतोय, गणपती बाप्पाचं दर्शन होते. सो ठीक आहे, आणि बघूया आता इथनं कुठं जातोय. हिंजवडीतनं आपण आलोय इथं लक्ष्मी चौकामध्ये, फेज वन पासनं लक्ष्मी चौकामध्ये ले राईट मारला की लगेचच एक दोनशे तीनशे मीटरवर असेल श्रीराम वडापाव. इथं मागच्या वेळेस मी पाहिलं होतं, म्हणलं आपण आलो कधी का नाश्ता करूया. तर आता मी नाश्ता केलाय इडली उडीद वडा, आपला नेहमीचा आयटम, थर्टी फाय रुपीजमध्ये व्यवस्थित क्वांटिटी आणि क्वालिटी पण एकदम व्यवस्थित. कुणा कुणी जर आलं इकडे नाश्ता करायचा असेल तर नेहमी तुम्ही इथं बिंदास करू शकता. मला तर आवडली क्वांटिटी, क्वांटिटी पण आणि क्वालिटी आणि रेट पण व्यवस्थित आहे. पस्तीस रुपयामध्ये पोटभर नाश्ता होतोय आणि दहा रुपयामध्ये चहा, चहा पण क्वालिटी एकदम व्यवस्थित. तर ओलाकडनं आपल्याला राईड पडली पुणे रेल्वे स्टेशन दोनशे पन्नास का दोनशे साठ असं काहीतरी दाखवले. आपण पटकन ॲक्सेप्ट केली कारण वेळ घालवून काय पॉईंट नव्हता आणि नऊशे मीटरच कस्टमर लांब आहे म्हणल्यावर इथनं फक्त लक्ष्मी चौकातनं वळून राईट साईडला पीजी वगैरे असणार तिथनं आहे. तर चालू आपण कस्टमरच्या पिकअप लोकेशनला, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट की वेळ किती लागला. आलोय आपण पुणे रेल्वे स्टेशनला, कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं तर two seventy four online payment केले. तर इथनं आपण परत आता वळून जाऊया स्टेशनला, कारण राईड दिसतात, गर्दी दिसते म्हणल्यावर राईड पडून जाईल. तर ठीक आहे, एक ओला, दोन उबेर, एक Rapido. रॅपिडोचेच मला एक्सेप्ट करायचे कारण ते रेट परवडते. ओला तर एकदम दहा रुपयेप्रमाणे, उबेर दहा रुपयेप्रमाणे देते, ओला जरी ठीकठाक देते. तर ठीक आहे, बघूया आता आपल्याला इथनं आता किती वेळ लागतो राईड पडायला. आपण आलोय आता बराच लांब आलोय स्टेशनच्या इथं. आपण बराच वेळ वेट केला, राईड काय पडत नव्हती, पडत होती पण ते वाघोली, विश्रांतवाडी, विमाननगर, सिंहगड कॉलेज, तर तिकडनं मला जायचं नव्हतं, सो मी तिकडे घेतली नाही. आपण वेट करत होतो, बराच वेळ झाला, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला जवळपास. आणि नंतर Rapido वाजला पाचशे पस्तीस रुपये डायरेक्ट पाचशे पस्तीस दाखवल्यामुळं आपण थोडं पटकन बघितलं आणि एक्सेप्ट केलं. तर चाकण एम I D C म्हणून मला दाखवण्यात आलं, तर आपण घेतली. तर राईड होती एकोणचाळीस किलोमीटरची. आता रेट ठीक आहे म्हणलं, आता इकडं तिकडं फिरण्यापेक्षा घ्यावी राईड. पण ही नंतर असं लोकेशन दिसलं ते वासोली वगैरे त्या साईडला निघालं. ते वासोली मी इकडं दोन दोन तीन वेळा आलेलो, इकडं काय राईड पडत नाही एम I D C. तिकडनं आपल्याला एक तर आंबे ठांगला जावं लागतं, मग तिकडनं मोशी चाकण.
तर इथनं सात आठ दहा किलोमीटर मला असं वाटते मोकळं जावं लागणार आहे. ठीक आहे, एकशे अठरा किलोमीटर झाले आणि साडे तेराशे सव्वा तेराशे आपलं अर्निंग झाले. तर या राईडचे आपल्याला पाचशे प पस्तीस रुपये दिलेत. तेरा रुपये काहीतरी पैशांनी आपल्याला साडे तेरा रुपये किलोमीटर प्रमाणे आपल्याला रेट भेटलाय या राईडचा. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. आपल्याला चाकणला जायचंय आंबेठांगला, तर आपण निघालो होतो तिथनं पुढं. तर तेवढ्यात आपल्याला एक थोडंसं आलो असेल पुढं एखादा किलोमीटर, तर आपल्याला एक राईड दिसली. आठशे मीटरचा पिकअप आणि वन पॉईंट थ्री का वन पॉईंट फोर किलोमीटरचा ड्रॉप. या आठ आणि चार बारा सव्वा दोन किलोमीटरची राईड. तर सव्वा दोन किलोमीटरच्या राईडला आपल्याला फेअर दाखवला एकशे अठरा रुपये. तर आपण गेलो, एक फक्त दोघं जण होते, एक पोतं होतं काहीतरी हलकं, ते फक्त त्यांनी तिकडं घराबरोबर रूमपर्यंत स्टॉपपासनं काय तर रूमपर्यंत आणलं. तर किलोमीटर बघितलं तर मी म्हणजे ते आता ते Rapidoवाले काय दाखवतात की जेवढी राईड झाली त्याचेच दाखवतात, की आपण किती किलोमीटर गेलो त्यांना आणायला ते नाही दाखवत. तर तसं त्यांच्या हिशोबाने सत्तर रुपये किलोमीटर प्रमाणे मला रेट भेटला दीड किलोमीटरचा. तर सत्तर नाही पकडून चला, पन्नास किंवा चाळीस रुपये, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलोमीटर आपल्याला रेट भेटला दोन किलोमीटरचा, सव्वा दोन किलोमीटरचा. तर ठीक आहे, आता आपण मोशीपर्यंत जरी गेलो मोकळं एम टी तरी पण आपल्याला परवडेल, कारण आपल्याला सव्वा किलो गॅसचे पैसे असेच भेटलेले जाता जाता इन रूटमध्ये. रूट तोच होता आपल्याला जायला, इथनं आठ नऊ किलोमीटर आंबेठांगे, तर आंबेठांग चाकणपासूनच राईड पडेल इथं, इकडं तर काय राईड पडणार नाही. तर जाऊ दे, ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला बोनस झाला तो शंभर एकशे अठरा रुपयाचा, किती रुपयाला बारा रुपयाचा गॅस लागला असेल आपल्याला, तर एकशे सहा रुपये आपल्याला प्रॉफिट झालं तिथं, छोटंसं, हरकत नाही. पण हेच आपल्याला एक आता पुढे जे आपण एम टी चाललोय त्याचाच फायदा होईल आपल्याला. तर ठीक आहे, हरकत नाही, भेट बघूया आता इथनं राईड भेटते एक तर इथनं मी आलेलो आहे दोन वेळा याच्या आधी, तर एक वेळ राईड भेटली होती आपल्याला आणि दोन वेळा आपण एम टी गेलो होतो, चाकण मोशीपर्यंत गेलो होतो फार. ठीक आहे, हरकत नाही, बघूया आता आता पुढं आपल्याला राईड कोण देते. चाकणला इथं आपण आंबेठांगला गॅस भरला आधी कॅबमध्ये, गाडीमध्ये चारशे रुपयाचा गॅस बसलाय, म्हणजे चारशे रुपयामध्ये आपला आज चौदाशे अडतीस रुपयाचं काम झाले. तर इथनं आपण आता गॅस भरून निघालो पुढं, तर आपल्याला थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक राईड पडली Rapidoकडनं साईनाथ हॉस्पिटलच्या रोडलाच आहे आपल्याला, मोशी रोडलाच. तर आठ किलो आठ पॉईंट काहीतरी किलोमीटर आहे आणि दीड किलोमीटरचं पिकअप आहे. टोटल दाखवले दोनशे पाच रुपये. तर आपण चाललोय कस्टमरला पिक करायला Rapidoकडनं ही. तर आणि कोणतरी नेते मंडळी येणार होते, सो तो रोड बंद होता, त्याच्यामुळं पटकन आपण कस्टमरला लेट नको व्हायला म्हणून आपण पटकन जातोय. आणि राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट का वेळ किती लागला, कारण गर्दी तर एक साईडला तिकडे होती, आता इकडं तर नाहीये. ठीक आहे, बघूया राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट.
कस्टमरला सोडलं आपण इथंच आता रोडच्या अलीकडेच. ते म्हणले जातो परत, तुम्हाला भरपूर फिरून यावं लागेल. तर ठीक आहे, दोघं जण होते आणि कसली तरी अपॉइंटमेंट असेल. ठीक आहे, आपण सोडलं आणि इथं आता आलोय स्पाईन चौकाच्या इथं, जय गणेश साम्राज्याच्या इथं सिग्नलला थांबलोय आता. ठीक आहे, बघूया आपल्याला कालचं ते बँकेचं पण राहिलंय आपलं एक काम उरकायचं, तर ते उरकू आणि बघूया पुढं तर करतोय ठीक, नाही तर मग आपण भेटूया उद्या. आपलं अर्निंग झाले सोळाशे त्रेचाळीस रुपयाचं, गाडी चालली एकशे पंचेचाळीस, टाईम झालाय बारा वाजून दहा मिनटं. तर ठीक आहे, हरकत नाही, व्यवस्थित काम झाले. फक्त ते आंबेटांगपर्यंत मोकळे यावं लागते, ते नेहमीच मी अंदाज घेतला होता, पण ठीक आहे म्हटलं हरकत नाही, कारण राईडची अमाऊंट व्यवस्थित होती. तेरा साडेतेरा रुपयेप्रमाणे आपल्याला रेट भेटलाय. तर आजचा काय असा एवढा विशेष ब्लॉग नाही, पण ठीक आहे, काम आहे शेवटी. तर आज करतोय नेक्स्ट राईड तर ठीक, नाही तर मग आपण भेटूया उद्या.